आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी ज्या शासकीय जमिनी सरकारच्या आहेत, सगळ्या विभागाच्या जमिनी आहेत, त्या सगळ्या जमिनी यांनी विकायला काढल्या होत्या. आता त्याच्यातल्या किती जमिनी आता वाचल्यात आणि पुन्हा उत्पन्न वाढवण्यासाठी राज्याची संपत्ती विकण्याचं काम सरकार करणार आहे का, हा एक प्रश्न आहे. 10 लाख कोटीच्या वर कर्ज या महाराष्ट्रावर या सरकारने लादलेलं आहे. आणि दुसरा एक त्याच्यामध्ये या कर्जाच्या मुळे एक प्रश्न निर्माण होऊ शकतो की महागाई वाढवली जाईल आणि जनतेच्या खिशातले पैसे काढले जातील, अशा पद्धतीचे उत्पन्नाचे स्रोत यांचे वाढू शकतात. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. सरकारने ती भूमिका विधानसभेत स्पष्ट करावी की जनतेला महागाईतून त्यांच्या खिशातले पैसे काढणार का, राज्यातल्या प्रॉपर्ट्या शासनाच्या विकून उत्पन्न वाढवणार आहे का, हे सगळे प्रश्न आज जनतेच्या समोर आहे आणि आमच्या समोर आहे. आणि म्हणून या सगळ्या उत्पन्नाचे स्रोत वाढवत असताना सरकारने विधानसभेत याचा खुलासा करावा, ही भूमिका आमची राहणार आहे.
विदर्भाच्या भूमीत हे अधिवेशन होते, मात्र विदर्भावर इथे कुठेही चर्चा झाली नाही किंवा विदर्भाला न्याय मिळाला नाही अशी भावना आहे.
काल विदर्भाच्या अंतिम आठवड्या प्रस्तावावर मी स्वतः ती भूमिका मांडलेली आहे. आज सरकार उत्तर काय देतं, विदर्भाला भोपळा देतं की तोंडाला पानं पुसून जातं, हे आज सरकारच्या उत्तरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आम्ही उत्तराची वाट पाहतोय. काल मी विदर्भाच्या अनुशेषाबद्दलची सगळी भूमिका विधानसभेत मांडली. योगायोगानं दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी पण अनुशेषाचे अनेक मुद्दे विरोधी पक्षात असताना उपस्थित केलेले होते. आता तेच मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते आज काय उत्तर देतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे.
मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही अजून.
देवेंद्र फडणवीस म्हणाले
अधिवेशन झालेलं आहे, पूर्ण अधिवेशन झालेलं आहे, विदाऊट खाते वाटप झालेलं आहे.
प्रकल्पग्रस्तांचं जे आरक्षण आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. कबील, एकच मिनिट.
फक्त एकच मुख्यमंत्र्यांकडे सर्व खाते आहेत, पूर्ण अधिवेशन गेले, एकही खाते वाटप झाले नाही.
याला जोडून आज सूप वाजतंय.
कसं आहे, कसं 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 बघताय?
काल त्यांनी जेलच्या सुविधा वाढवण्याच्या दृष्टिकोनात एक बिल आणलेलं होतं. कैद्यांसाठी आता पुढच्या काळात काय काय व्यवस्था केल्या जाईल, आणि स्वाभाविक आहे की सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं कैदी हा काही जन्मतः जन्माला येत नाही, त्याला त्या सरकार त्याचे काही त्या पद्धतीच्या वातावरणातून तो आरोपी होतो आणि मग तो कैदी होतो. त्यालाही पुन्हा मनुष्य जीवनामध्ये चांगलं जीवन जगता यावं त्यासाठी केलेला प्रयत्न, अशा पद्धतीचं एक बिल काल मुख्यमंत्र्यांनी मांडलेला होता. खरं तर आज राज्याच्या मंत्रिमंडळातही सगळ्या ज्या काही घोषणा झाली, मंत्री झाले, नागपूरमध्ये झाले आणि बिचारे अजूनही पोर्टफोलिओ त्यांना मिळालं नाही. त्यांना काही कळतच नाही की आम्ही नेमकं काय आमचं मंत्रीचं काम आहे की नाही आहे. बिनपगारी सध्या आता त्यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळे गंमत लोकशाहीची या पद्धतीनं चाललेली आहे असं आम्हाला वाटतं आहे. आखरी सरकार त्यांचं आहे, काय निर्णय घ्यायचा स्वतःच मुख्यमंत्र्यांनी सगळे खाते आपल्याकडे ठेवावं का आम्हाला वाटतं तर काय करायचं तो त्यांचा. पण काय होतं की लोकशाहीची थट्टा आहे. आणि आम्ही काल पण विधानसभेत सांगितलं की सरकार जनतेच्या मताने निवडून आलेलं नाही, हे निवडणूक आयोग आणि यांच्या संगनमताने हे सरकार आलेलं आहे. मी वारंवार सांगेल आणि हे शेवटपर्यंत या सरकारला सांगेल की यांना हिंमत असेल तर मार्कंडवाडीमध्ये मॉकपोलियन सरकारच्या आखातीखाली यांनी घ्यावं. ते म्हणतात की तिथं घाबरवलं जातं, भीती घेतली, सरकारने घेतलं पाहिजे, जनतेचा तो अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे हे सरकार जनतेतून आलेलंच नाही, हे निवडणूक आयोगाच्या करामतीमुळे आलेलं आहे आणि हे स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे सरकार जे वागते आहे ते लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगते आहे असं दिसत आहे.
सर, इव्हन उपमुख्यमंत्र्यांना पण खाती दिली नाहीये,
ते सांगत आहे मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओच दिलं नाही तर उपमुख्यमंत्री हे मंत्रीच असतात, ते नावाचं उपमुख्यमंत्री असतात,
त्यांनाही कुठलं खातं नाही.
नावाचे उपमुख्यमंत्री असतात, त्यालाही मंत्रीच म्हणतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आखरी मी जे तुम्हाला कारण सांगितलं की जनतेतून आलं असतं तर यांना जनतेची भीती असती, आज जनतेची भीती नाही आणि म्हणून सरकार आपल्या पद्धतीने वागते.
विरोधी पक्षनेत्याबद्दल ठरलंय महाविकास आघाडी.
सर, आज चहा पानाचा कार्यक्रम होता मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, दोघे वेगवेगळे गेले.
मुंबईच्या
खाते वाटपाबद्दल नाराजी आहे बरीचशी आणि चांगली खाती मिळावी, मलाईदार खाती मिळावी यासाठी लॉबिंग पण सुरू असल्याची माहिती.
एवढं बहुमताचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तारच 22 दिवसानंतर झाला. आता पोर्टफोलिओला किती दिवस लागतात ते मला माहिती नाही. त्यामुळे हा गोंधळच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात चाललेला आहे आणि ती जनता बघते.
सर, गोसेखुर्द प्रकल्पाच्या बाबतीत पाहिलं तर आरक्षण जे दिलेलं होतं, प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण रद्द केलेलं आहे. त्यामुळे आधी जमिनी गेल्या होत्या प्रकल्पासाठी आणि तरुणांच्या नोकऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत. 22 गावांच्या पुनर्वसनाचा प्रश्नही अद्याप प्रलंबित आहे.
गोसेखुर्द प्रकल्पाचे प्रश्न फार भयानक आहे. CSR वाढतं कारण की 4 पिढ्या संपल्या, गोसेखुर्द पूर्ण व्हायला लागलं आहे, अजूनही गोसेखुर्द पूर्ण झालेलं नाही. आणि म्हणून आम्ही सरकारला वारंवार सांगितलं होतं, मी विधानसभा अध्यक्ष असताना सरकारला त्यावेळेस सूचना केलेल्या होत्या की ज्याप्रमाणे तुमच्या सगळ्या गोष्टीचा CSR वाढतो, मग शेतकऱ्यांच्या जमिनीचा CSR त्यांच्या किमती वाढतात, त्याप्रमाणे त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस जमिनी संपादित करता त्यावेळेस आम्ही सांगतात की ते आम्ही 95मध्ये संपादित केल्या होत्या, पण त्या ठिकाणी त्यांचा वाद चाललेला होता की एवढ्या कमी दरात आम्ही ह्या जमिनी देणार नाही. आणि मग त्यांच्या मुलांनाही सुद्धा नोकरी देण्याचं आमिष त्या काळामध्ये दिलेलं होतं. सरकारला जमिनीचा योग्य मोबदला दिला पाहिजे आणि दुसरं सरकारने त्यांच्या अपत्यांना नोकरी दिली पाहिजे, कारण की तो त्यांचा अधिकार आहे. त्यांचा पूर्ण संसार, त्यांची घरं आणि पुनर्वसनाच्या बाबतची अजूनही योग्य पुनर्वसन लोकांचं झालेलं नाही, त्या पद्धतीची भूमिका लोकांची आहे. कालच गोसेखुर्दमध्ये महिलांनी त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून दिवस आणि रात्रभर त्या पाण्यामध्ये राहिल्या, पण सरकारचं लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सरकारला त्याचं घेणं देणं नाही, अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. आज आम्ही ती भूमिका विधानसभेत मांडू.
सर, निवडणुका संपताच कांदा उत्पादक पुन्हा अडचणीत आलेले आहेत.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री काल म्हटले की भारत जोडो यात्रेमध्ये अर्बन नक्षलवाद्यांचा समावेश होता.
समन्वयाचा कुठे अभाव दिसतोय?
आता असं म्हणतायत की काठमांडूमध्ये एक बैठक झाली, त्याच्यामध्ये जर महायुतीचं सरकार आलं तर ते अस्थिर करण्याचं चर्चा त्या बैठकीत.
काल 10 ठिकाणी NIA छापे टाकलेले आहेत, काही लॅपटॉप, सिम कार्ड सुद्धा अरेस्ट केलेले आहेत.
तुम्ही पत्र लिहिलेलं होतं, एकूण याद्यांमध्ये काही संघटना सांगितल्या होत्या, त्या दिल्यात का सरकार?
मी काल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, स्वतःहून दिलं, स्वतः जाऊन दिलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोणकोणत्या संघटना त्या अर्बन नक्षल आहेत त्याची माहिती सरकारने दिली पाहिजे, ते यादी दिली पाहिजे, अशा पद्धतीचं मी पत्र काल दिलेलं आहे. अजूनपर्यंत कुठलंही उत्तर आलेलं नाही.
सर, NIAच्या काल
तुकडाबंदीबद्दल काय?
संजय राऊतांनी आता नारा दिलाय स्वबळाचा.
देशभरामध्ये 10 ठिकाणी NIA, थांब ना, याला जोडून घेतो ना मित्रा.
संजय राऊत म्हणतात आता स्वबळावरती आम्ही निवडणुका लढवू, स्वबळावरती जे काय करायचं ते करू.
कोणी त्यांनी थांबवलं, कोणी त्यांना थांबवलं, कोणी त्यांनी, त्यामुळे ही काही बातमी होऊ शकत नाही.
नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये
मग महाविकास आघाडीतून बाहेर पडायचे संकेत येते.
अरे थांबवलं कोणी, ते बातमीच बनत नाही.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे फडणवीस साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरती लढवल्या पाहिजे पक्षाने.
अरे हा तर ठीक आहे ना, ते ही बातमी नाही होऊ शकत.
काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढणार का?
तुकडाबंदीबद्दल काय?
नाही, काँग्रेस सुद्धा स्वबळावर लढणार का आता, की महाविकास आघाडी सोबत
स्थानिक स्वराज्य संस्था या
मी
राहणार?
स्वबळावर लढवल्या पाहिजेत असं
विधानसभेच्या अपयशानंतर
त्यांचं पक्ष, मी अनेकदा सांगितलं की त्यांचा पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय करावा तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामुळे ही बातमीच होऊ शकत नाही असं माझं मत.
काँग्रेसची भूमिका काय आहे?
तुकडाबंदीबद्दल निर्णय घेतला का?
काँग्रेस स्वबळावर लढणार का?
तुकडाबंदी, प्लॉट वगैरे जे अडले होते काय त्याच्यावर चर्चा केली होती का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मित्रा, एक मिनिट. काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये इतर पक्षांना सोबत घेऊन जाणार?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या
स्थानिक स्वराज्य संस्थेने.
आम्ही मागच्या वेळेसही स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मताप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातील. त्या कशा लढायच्या ते स्थानिक आमचे कार्यकर्ते जे नेते सूचना देतील त्याप्रमाणे लढल्या जातील. त्यामुळे आता त्याच्यावरचं निवडणुका लागतील तेव्हा याच्यावरची चर्चा होईल.
सर, निवडणुका संपताच काय निर्यात बंदी कधी हटणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
शेतकरी विरोधी भाजपचं धोरण हे नेहमी आपल्याला पाहायला मिळालं. जेव्हाचं नरेंद्र मोदीचं सरकार या देशामध्ये आलं तेव्हापासून शेतकरी विरोधी धोरण राबवणं आणि शेतकऱ्याला त्याच्या जीवनातून उद्ध्वस्त करणं हा एकमेव अजेंडा नरेंद्र मोदीचा आणि भाजपचा आहे आणि त्या पद्धतीने ते वागतात आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी असेल, धान उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी अडचणीत आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होते आहे.
60,000 हेक्टरवरती कुऱ्हाड पडलेली आहे. द्राक्ष उत्पादकांना राजाश्रय मिळणार आहे का? विरोधक काय भूमिका घेतील?
सरकार शेतकऱ्यांसाठी नाहीच आहे, त्याच्यामुळे आता सरकार आज काय उत्तर देतं आज, कारण की आम्ही कालच्या अंतिम आठवड्या प्रस्तावामध्ये हे सगळ्या भूमिका आम्ही मांडलेल्या आहेत. त्यामुळे आज सरकार शेतकऱ्यांसाठी काय देते आहे, आश्वासन नाही, ती पूर्तता कशी करणार आहे, त्या पद्धतीची भूमिका सरकार काय म्हणते त्याच्यावर आमचं लक्ष आहे.
माओवादी संघटनांच्या वेगवेगळ्या 10 ठिकाणी छापेमारी झालेली आहे. NIA ची छापेमारी झालेली आहे. त्याच्यामध्ये काही सिम कार्ड, लॅपटॉप जप्त केलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याला दुजोरा मिळतोय का NIA च्या छाप्यामुळे?
मला एक कळत नाही की आतंकवाद आणि नक्षलवाद हा आपल्या देशासाठी लागलेली एक कीड आहे आणि ही कीड संपली पाहिजे हे सगळ्याच राजकीय पक्षाचं एकमत आहे. आमच्या पक्षाचे नेते इंदिराजी गांधी असतील, राजीवजी गांधी असतील, त्यांची शहादत याचसाठी झालेली आहे. आतंकवादाच्या विरोधात इंदिराजींनी जो काही प्रयत्न केला होता त्यामुळेच इंदिराजीची शहादत झाली. राजीवजीची पण पाहिलं की लिट्टेच्या या घटनेमध्ये श्रीलंकेला आम्ही ज्या पद्धतीनं आमचं बॉर्डरचा देश आहे आणि तिथं तो संरक्षणासाठी आपल्या देशाचं महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याही देशाला त्या मदत करण्याच्या याच्यामध्ये राजीवजींची त्यावेळेस शहादत झालेली आहे. त्यामुळे सगळ्या पक्षाचं एकमत आहे. या आता नरेंद्र मोदीचं बहुमताचं सरकार आहे, आता तर लंगड्या आता कुबडीचं सरकार आहे, मागच्या वेळेस मोदी सरकार होतं, आता NDA झालं आता ते. तर म्हणून माझा मुद्दा एक असा आहे की या सगळ्या गोष्टी संपुष्टात आल्याच पाहिजेत. आतंकवाद, नक्षलवाद हा आमच्या देशासाठी लागलेली कीड आहे, ही कीड संपली पाहिजे, त्याला काही नवीन काय.
चालेल चलेल, त्याचा बूम देते.
नाना, 2-3 दिवस अनुपस्थित असलेले धनंजय भाऊ अधिवेशनामध्ये दिसत आहेत. अजितदादांसोबत अधिवेशनाला उपस्थिती लावली आहे.
काल ज्या पद्धतीनं क्लीन चिट देण्याचं काम काल मी म्हणालो की मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे ते उत्तर एका वकिलांनी आपल्या क्लायंटसाठी ज्या पद्धतीने जे बाजू मांडतात आहेत त्या पद्धतीचं उत्तर आहे, ते मुख्यमंत्र्याचं उत्तर नव्हतं. त्यामुळे आता त्यांच्या क्लायंटला त्या ठिकाणी क्लीन चिट मिळालेली आहे, त्यामुळे क्लायंट आलेले आहेत.